अमर रहे, अमर रहे. लक्ष्मण हाके, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नवनाथ वाघमारे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ओबीसी योद्धा लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांचे पाटोद्यात करण्यात आले जंगी स्वागत. ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाचे प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे हे आज पाटोदा शहरात आले असता त्यांचे ओबीसी बांधवांनी जंगी स्वागत केले. यावेळी दिलेल्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे मागील दोन दिवसापासून जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. ते यातून संवाद साधत ओबीसी बांधवांचे जनजागृती करत आहेत. त्यांच्या आगमनानिमित्त ठिकठिकाणी रॅली, संवाद सभा आयोजित करण्यात येत आहेत. बुधवार दिनांक चोवीस रोजी प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांचे पाटोदा शहरात आगमन झाले. यावेळी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ओबीसी बांधवांनी त्यांचे जंगी स्वागत केले. यावेळी प्राध्यापक हाके यांनी समाज बांधवांशी संवाद साधला. ओबीसी बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. यावेळी प्राध्यापक हाके बोलताना म्हटले, आपले स्थानिक आमदार ओबीसी आरक्षणावर का बोलत नाहीत, त्यांना जाब विचारा. यावेळी ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले. पाटोद्याहून न्यूज ट्वेंटी थ्री मराठीसाठी गणेश शेवाळे.
अमर रहे, अमर रहे. लक्ष्मण हाके, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नवनाथ वाघमारे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.